तांदळाचा पुण्य, तिच्यातला काही अंश पुण्य त्यांच्याकडे जातं. म्हणून महाराज देव कार्य, धर्म कार्य, आज दिलेलं अन्नदान त्यांच्या सात पिढ्यापर्यंत पुण्य पावन होतं. लक्षात ठेवा, आज केलेलं अन्नदान, आज दिलेले दहा रुपये, आज दिलेले शंभर रुपये हे आपल्या संततीला, संपत्तीला आणि आपल्या वैभवाला सुद्धा शुद्ध करतात. आपल्याला लागलेले काही दोष असतात आणि त्या दोषाच्या निवृत्तीसातून धर्म कार्य करावं लागतं. शिवपूजन कर्म संपवण्यासाठी करावं लागतं. सुखासा प्राप्तीसाठी गणेश पूजन करावं लागतं. लक्षात ठेवा, गणेश पूजन केल्याशिवाय कोणतीही पूजा यशस्वी होत नाही. म्हणून आज विघ्नेश्वर गणपती तुमच्या स्थापा थानापन्न झाले. आज या परिवाराला जन्म जन्मांतर है की नाही, जितके दिवस याची पूजा होईल ना तितके दिवस या पूजनाचं कोणी करू ज्या पूजन, त्या पूजनाचं पुण्य ज्यांनी हे मंदिर बांधले, ज्यांनी त्यांनी मूर्तीची स्थापना केली, तितके दिवस त्याचं पुण्य त्यांच्या खात्यामध्ये जमा होतं. महाराज, हे केलेल्या कर्माची पावती आहे.